पुरणपोळी ही महाराष्ट्रातील सगळ्यात लोकप्रिय आणि पारंपरिक गोड डिश आहे. देवाचा नैवेद्य पुरणपोळीशिवाय पूर्ण मानलाच जात नाही. त्याच्या नावातच पूर्णत्व आहे. सणावारात पुरणपोळीचा सुगंध घराघरात दरवळतो. गव्हाच्या पोळीत गोडसर चणा डाळ आणि गुळाचे पुरण भरून तयार होणारी ही डिश तुपाबरोबर आणि गरमागरम कटाच्या आमटीसोबत खाल्ल्यावर मन अगदी तृप्त करून टाकते. पण बऱ्याच जणींना पुरणपोळी लाटताना ती फाटते, तर त्यासाठी अगदी सोपा उपाय मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. जी पुरणपोळी अवघड किचकट वाटते ती हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अजिबातही वाटणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. तर इथे मी एक ग्लासभर हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेली होती. असं केल्यामुळे डाळ खूप लवकर शिजते. आता यामध्येच मी अगदी चिमूटभर हळद आणि एक चमचाभर तेल घालून घेणार आहे. तेलामुळे आपली डाळ अगदी मऊसर अशी शिजायला मदत होते. आता हा डबा कुकरमध्ये ठेवून त्याच्या आपण 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. आणि आता आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर इथे मी एका परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आपलं पीठ जेवढं बारीक चाळलेलं असेल तेवढ्या मऊसर आपल्या या पोळ्या होतात. आता यामध्ये एक चमचाभर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हळद देखील घालायची आहे. यामुळे पुरणपोळीला खूप सुंदर असा कलर येतो. आता या पिठामध्ये लागेल असं पाणी घालून आपल्याला याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर हो, घट्टसर, कारण पीठ छान मळण्यासाठीच्या काही टिप्स मी पुढे सांगितलेल्या आहेत. तर याची आपण घट्टसर अशी कणिक मळून रेडी झालेली आहे. आता ही कणिक एका सुती कापडामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे. या कापडामध्ये आपल्याला ही घट्ट मळलेली कणिक छान व्यवस्थित गुंडाळून एका बाउलमध्ये तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे रुमाल ठेवून द्यायचं आहे. अशी रुमालात ही कणिक गुंडाळून पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे त्याला हवं तेवढं कणिक पाणी शोषून घेते आणि आपल्याला हवी तशी अगदी मऊसर कणिक रेडी झालेली असते. आता अर्धा तास ही कणिक आपल्याला अशीच पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि हे पहा, इथे आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर आपण ही डाळ बाहेर काढून घेतलेली आहे. तर अगदी मऊसर अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. आता एका पातेल्यावर पुरणाची चाळण ठेवून त्यावर आपल्याला हे सगळं पाणी आणि डाळ घालून घ्यायची आहे. यामुळे सगळं पाणी पातेल्यामध्ये जमा होतं. हे पाणी म्हणजेच येळवणी. आता हे येळवणीचं पाणी आपण बाजूला ठेवूयात, जे आपल्याला आमटी करायला उपयोगी पडेल. आणि आपण या डाळीचं पुरण करून घेऊयात.
तर इथे ही डाळ आपण एका कढईमध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्येच 1.5 वाटी आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. आता गूळ आणि ही डाळ आपल्याला एकदम व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पुरण करताना आपल्याला ते सतत हलवावं लागतं, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. आता जवळपास 7 ते 8 मिनिटं आपल्याला गूळ वितळवायला लागणार आहेत. आता गूळ चांगला आपला वितळून झालेला आहे, पण हलकंसं यामध्ये पाणी दिसत आहे, त्यामुळे परत एकदा 2 ते 3 मिनिटं आपण एकदम घट्टसर होईपर्यंत ही डाळ परतून घेऊयात. आता आपलं मिश्रण छान घट्ट झालेलं आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला पुरणाच्या चाळणीवर घालून चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पुरण वाटताना नेहमी ते गरम असतानाच वाटून घ्यायचं, म्हणजे अगदी अलगदरित्या ते वाटल्या जातं. आता इथे फुलपात्र किंवा ग्लासच्या साहाय्याने आपल्याला हे पुरण या चाळणीवरती वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पुरण वाटायचं यंत्र असेल तर तुम्ही त्यावरही वाटू शकता. फक्त पुरण वाटताना कधीही मिक्सरचा वापर नाही करायचा, कारण मिक्सरवर पुरण अगदी बारीक असं वाटलं जात नाही. आता हे पहा, आपलं सगळं पुरण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. आता चाळणीला लागलेलं सगळं पुरण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि मग यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा भाजलेल्या बडीशेपची पावडर घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आपण हाताने छान एकजीव असं करून घेऊयात. सुंठ पावडर आणि बडीशेप टाकताना आपल्याला पुरण वाटून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर बराच वेळा काय होतं, पुरण वाटायला गेलं की त्या जाळीमध्ये त्याचे कण अडकले जातात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हातांनी सगळी ती जी पावडर आहे ती छान एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण जी कणिक भिजत ठेवली होती ती काढून घेऊयात. तर हे पहा, पाण्यातून आपण रुमाल काढलेला आहे आणि आता परातीत आपण त्यामधली कणिक सगळी बाहेर काढून घेऊयात. आता पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला हातांनी काही सेकंद चांगली मळून घ्यायची आहे. आता तुम्हाला याचा लवचिकपणा जाणवतच असेल. आता यावर अगदी चमच्याभर आपल्याला तेल घालून ही कणिक छान मऊसर अशी मळून घ्यायची आहे. आणि आता हे पहा, काय सुंदर असा आपला या कणकेचा गोळा तयार झालेला आहे. आता याचे अगदी छोटे छोटे गोळे आपण करून घेऊयात. तर बोटाला अगदी थोडंसं तेल घेऊन आपल्याला याची छोटीशी अशी पारी बनवून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली ही कणकेची पारी तयार झालेली आहे. आता यामध्ये मावेल इतकं भरपूर असं पुरण घेऊन याचा आपल्याला सगळ्या बाजूंनी दुमडून छान गोळा करून घ्यायचा आहे.
बऱ्याच जणींना काय होतं तर पुरणपोळी व्यवस्थित लाटता येत नाही. लाटायला गेलं तर ती कुठेतरी चिकटते किंवा मग फाटते. तर त्यासाठीचा एकदम मस्त ऑप्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इथे आपल्याला एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे. त्याच्या वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला आपल्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. मग त्यावर कणकेचा गोळा ठेवून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याच्यावर सुद्धा एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे. आणि आता हातांनी आपल्याला जमेल इतकी मोठी आणि पातळ पुरणपोळी यावर थापून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकत असाल की किती अलगद रीतीने आणि मस्त गोल गरगरीत अशी आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही हवी तेवढी मोठी आणि हवी तेवढी पातळ पुरणपोळी थापून घेऊ शकता. अजिबातही ही चिकटत नाही किंवा मग फाटत देखील नाही. आता इथे मी पुरणपोळी थापून झालेली आहे. आता वरचा कागद आपण काढून घेऊयात आणि लगेचच ही पुरणपोळी तव्यावरती शेकायला घालूयात. आणि लगेचच ती कवळी पोळी असतानाच आपल्याला पलटून घ्यायची आहे. आणि आता हे पहा, हळूहळू आपली पोळी काय मस्त टम्म अशी फुगत चाललेली आहे. आता वरून हवं असल्यास साजूक तूप किंवा तेल सगळीकडून छान लावून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ती पोळी पलटी करायची. आता या बाजूंनी सुद्धा परत तेल किंवा तूप आपल्याला छान लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकत असाल की आपली पोळी काय टम्म अशी फुगलेली आहे. अलटी पलटी केल्यानंतर सुद्धा ती अजिबात देखील फुटत नाहीये. आता दोन्ही बाजूंनी सुद्धा एकदम खरपूस अशी ही पोळी आपली भाजून तयार झालेली आहे, ती आपण काढून घेऊयात. तर पाहिलं तुम्ही, न लाटता सुद्धा आपली पोळी काय मस्त गुबगुबीत अशी फुगलेली आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला पोळी लाटून देखील दाखवते. तर इथे सुद्धा कणकेचा परत एक छोटा गोळा घेऊन त्याची एक छोटीशी पुरी एवढी पारी केली आहे आणि त्यामध्ये मी भरपूर असं पुरण भरलेलं आहे. आता सगळ्या बाजूंनी व्यवस्थित आपल्याला याच्या कडा पॅक करून एक मस्त गोळा करून घ्यायचा आहे. आता या गोळ्याला दोन्ही बाजूंनी कोरडं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना त्याच्या कडांनी आपल्याला अगदी हलक्या रीतीने ती पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी जर पोलपाटाला किंवा लाटण्याला चिकटतीये असं वाटायला लागलं की त्यावर हलकंसं परत कोरडं पीठ भुरभुरायचं आणि पोळी पुन्हा एकदा लाटून घ्यायची. तर आता हे पहा, अगदी मोठी आणि पातळसर आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. आता तवा छान गरम झाला की त्यावर ही पोळी आपण घालून घेऊयात आणि मस्त कवळी पोळी पुन्हा एकदा पलटून घ्यायची. आणि आता हे पहा, लगेचच आपली पोळी काय टम्म अशी फुगलेली आहे. आता याला सुद्धा वरून तूप किंवा मग तेल छान लावून घ्यायचं आणि पोळी पलटी करून घ्यायची. आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला देखील तेल किंवा तूप लावून घेऊयात आणि दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस अशी ही पोळी भाजून घेऊयात.
आता ह्या पोळ्या ठेवताना आपल्याला त्याची घडी करून व्यवस्थित त्याला दडपून ठेवायचं आहे, म्हणजे त्या अगदी दिवसभर अशाच मऊसूत राहतात. माझी आजी नेहमी म्हणायची, स्त्रीने कसं अगदी पूर्णासारखं असावं. संसाराच्या पोळीत स्वतःला लिपटून घेताना स्वतःची ओळख आणि अस्तित्व आवर्जून जपावं. ती म्हणायची की पुरणपोळी म्हणजे सर्व पदार्थांची शान, त्याच्या नावातच पूर्णत्व आहे. म्हणूनच स्त्रीने कसं पूर्णासारखं असायला हवं, स्वयंसिद्ध आणि परिपूर्ण. आणि आता पुरणपोळी केली आहे म्हटल्यावर कटाची आमटी तर झालीच पाहिजे. तर कटाची आमटी करण्यासाठी आपण एक वाटण करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी मूठभर ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, तसेच 8-9 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच आलं घेतलेलं आहे. तसेच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम स्मूथ बारीक अशी त्याची वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, एकदम बारीकसर आपल्याला हवं तसं याचं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता लगेचच याची आपण फोडणी करून घेऊयात. तर इथे मी एका छोट्या कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी मस्त तडतडली की मग यामध्ये जिरं घालायचं. जिरंसुद्धा छानपैकी फुलू द्यायचं आणि मग यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि आपण वाटलेलं खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला 1.5 ते 2 मिनटं चांगलं त्याचं पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपल्या वाटणातलं पाणी आटलेलं आहे आणि त्याला मस्त तेल देखील सुटलेलं आहे. मग यामध्ये 1 चमचा काळा मसाला, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मसाले देखील या वाटणामध्ये आपण मस्त काही सेकंद परतून घेणार आहोत. आता आपल्या भाजीला सुंदर असा कलर येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडरही मी घेतलेली आहे, तसेच 1 चमचा धने पावडरही घातलेली आहे. आता हे सगळं पुन्हा 1 मिनिटभर आपल्याला चांगलं यामध्ये परतून घ्यायचं आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की आता मसाले खाली लागतायत तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घेऊन ते या वाटणामध्ये आपण घालून घेऊयात. आणि आता पुन्हा एकदा हे वाटण आपण मस्त त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता इथे आपण वाटण परततोय तोपर्यंत दुसऱ्या एका शेगडीवरती आपण गरम करायला येळवणीचं पाणी ठेवलेलं होतं आणि त्या पाण्यामध्येच परत एक तांब्याभर मी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हे येळवणीचं पाणी ज्यामध्ये आपण पुरण परतून घेतलं होतं त्या कढईमध्येच मी ठेवलेलं आहे, त्यामुळे पुरणाचा एकदम मस्त स्वाद आपल्या आमटीला लागतो. आता आपल्या पाण्याला सुद्धा मस्त कडकडीत अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जे वाटण परतून ठेवलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घेऊयात.
आता मस्त 2 ते 2.5 मिनटं या आमटीला आपल्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुरणाचा छोटासा गोळा घालायचा आहे. यामुळे आपली आमटी दाटसर तर होतेच, पण अगदी गोडसर त्याला चवही लागते. चला तर मग आता मी मस्त गरमागरम पोळी तर्रीदार कटाच्या आमटीसोबत सर्व करते आणि आधी देवबाप्पाला नैवेद्य दाखवते. तोपर्यंत तुम्ही आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.